माहूरगडला जी रेणुका माता आहे ना, मैयाचा फक्त तांदळाच आहे. का बरं माहिती का? एक रेणू नावाचा राजा होता आणि त्या रेणू नावाच्या राजानं एक यज्ञ केला होता. ऐका बरं, मैयाची आख्यायिका ऐका, आपल्याला कळेल की मैयाचा तांदळाच का आहे, मुखवटाच का आहे. बाकीच्या देवी देवता शरीरधारी आहे, म्हणजे आपलं संपूर्ण शरीर आपल्याला पाहायला मिळतं, पण मात्र रेणुका मातेचा फक्त मुखवट्याचं आपल्याला दर्शन आहे, तांदळाचं फक्त दर्शन आहे. बरं का बरं आहे, लक्ष दिलं तर तुम्हाला हा भाव माझा कळेला. रेणू नावाचे त्या ठिकाणी एक आहे राजा आहेत आणि त्यांना मात्र संतान नाही. त्यांनी एक यज्ञ केला आणि त्या यज्ञातून रेणुका मातेचं प्रागट्य झालं. रेणुका मैया लहानच्या मोठ्या झाल्या आणि ज्या वेळेला तारुण्य अवस्थेमध्ये आल्या त्यावेळेला भगवान शिवांचा जो अवतार आहे जमदग्नी ऋषी, जमदग्नी ऋषी बरोबर रेणुका मातेचा विवाह झाला. परंतु एक दिवस गंगेवरती मैया स्नानाला गेल्या आणि काही गंधर्व स्त्रियाबरोबर क्रीडा करताना रेणुका मातेनं पाहिल्या. पण पतिराज प्रत्यक्ष भगवान शिवाचा अवतार असल्यामुळे अंतर्मनानं कळालं की अरे त्या ठिकाणी गंधर्व स्त्रियांबरोबर क्रीडा करतायत आणि मूर्खासारखी ही बघत बसली. राग आला. ही जर पतिव्रता नारी आहे तर दुसऱ्याची कामलीला हिनं का पाहावी? राग आला आणि आल्याबरोबर द्वेषानं रागानं तिच्याकडे पाहू लागले. घाबरली रेणुका माता. चारही मुलांना बोलवलं, पाच त्यांना मुलं झाली, चार मुलांना बोलवलं, अरे लवकर इकडे या आणि तुमच्या आईला आत्ताच्या आत्ता मारून टाका. पोरं म्हणले नाही नाही, ह्या आमच्याच्यानं काम होणार नाही, आम्ही मैयाला मारू शकणार नाही, तिनं आम्हाला जन्म दिला. पुत्रांना पुत्रांनी आईला न मारल्यामुळे जमदग्नी ऋषींनी त्या चौघांनाही भस्म केलं. चौघे जण त्या ठिकाणी भस्म झाले. पण एक असणारा परशुराम, परशुरामाला बोलवलं, परशुराम इकडे. परशुरामानं पाहिलं चौघे जण भस्म झाले आणि याच्यात आपलाही नंबर आता लागणार आहे. काय बाबा काय आज्ञा आहे? तुला तुझ्या आईला मारावं लागेल, हिच्याकडून पापकर्म घडलेलं आहे, गंधर्व स्त्रियांची यानं कामलीला त्या ठिकाणी लीला पाहिलेली, ही पापीला मारावं लागेल. परशुबाळानं त्या ठिकाणी शस्त्र हातामध्ये घेतलं आणि पिता आज्ञा म्हणून मारण्यासाठी सामोरे गेला. पण आई त्या ठिकाणी विनवणी करू लागली, विनंती करत होती. आई म्हणत होती, बाळा की परसू बाळा तू मारू नको मजला, परसू बाळा तू मारू नको मजला, गोड दुधाचा मी पाना तुला पाजला, गोड दुधाचा मी पाना तुला पाजला, गोड
मी बाण तुला रचला, गोड दुधाचा.
परसू बाळा तू मारू नको मजला, परसू बाळा तू मारू नको मजला, गोड दुधाचा मी पाना तुला पाजला, गोड दुधाचा मी पाना तुला पाजला.
गोड दुधाचा मी पाना तुला पाजला, गोड दुधाचा मी पाना तुला पाजला.
वाळूची घागर पाण्याला जाते, सर्पाची चुंबळ डोईवर घेते. कामदेवाचा कामदेवाचा मोह तिने पाहिला, गोड दुधाचा मी पाना तुला पाजला. परशुबाळा तू मारू नको मजला, गोड दुधाचा मी पाना तुला पाजला.
हो परशुबाळा तू मारू नको मजला, गोड दुधाचा मी पाना तुला पाजला. परशुबाळा तू मारू नको मजला, गोड दुधाचा मी पाना तुला पाजला.
संसार गेला मोकळ्या हाताने आली, ओळखली पापवस्त नवऱ्याने जाणली. माराईला माराईला बाप म्हणे लोटला, गोड दुधाचा मी पाना तुला पाजला. परशुबाळा तू मारू नको मजला, गोड दुधाचा मी पाना तुला पाजला.
परशुबाळा तू मारू नको मजला, गोड दुधाचा मी पाना तुला पाजला. परशुबाळा तू मारू नको मजला, गोड दुधाचा मी पाना तुला पाजला.
बापाच्या आज्ञेनं परसू सरसावला, आईच्या शिरावर घाव त्याने घातला. शिर गेले कुठे, शिर गेले कुठे समजेना कुणाला. गोड दुधाचा पान्हा तुला पाजला, परसू बाळा तू मारू नको मजला. गोड दुधाचा मी पान्हा तुला पाजला,
परशुबाळा तू मारू नको मजला, गोड दुधाचा मी पाना तुला पाजला. परशुबाळा तू मारू नको मजला, गोड दुधाचा मी पाना तुला पाजला.
दुधाचा मी पान्हा तुला पाजला, गोड दुधाचा मी पान्हा तुला पाजला. अतिशय सुंदर भाव या गीतामध्ये प्रगट केला. मला भाव तुम्हाला सांगायचा आहे. सत्व सार गेला मोकळ्या हाताने आली, डोळ्यातली पाप वासना नवऱ्याने जाणिली. माराईला बाप म्हणे लेकला, गोड दुधाचा मी पान्हा तुला पाजला. बापाच्या आज्ञेनं परसू सरसावला, आईच्या शिरावर घाव त्याने घातला. शिर गेले कुठं, शिर गेले कुठे समजेना कुणाला. गोड दुधाचा मी पान्हा तुला पाजला, परसू बाळा तू मारू नको मजला. गोड दुधाचा मी पान्हा तुला पाजला. आई म्हटली मारू नकोस राजा मला, परंतु वडिलांचं त्या ठिकाणी शब्द आहे, तुम्हाला पूर्ण करावा लागेल. त्यानं फरशानं त्या ठिकाणी एका अस्त्रानं आपल्या आईचं शिर छाटलं. परंतु मनामध्ये दुःख आहे, वडिलांची जरी ही आज्ञा होती माझ्यासाठी, पण त्या माऊलीनं मला जन्म दिला, तळ हाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलं, लहानची मोठं केलं, हे चुकीचं कृत्य मी केलेलं आहे. पण वडील प्रसन्न झाले, बाळा मी तुझ्यावरती प्रसन्न आहे, माग तुला काय हवंय? त्यांना सांगितलं, बाबा मला काही नको, पण जे माझे चार भावंड तुम्ही मारून टाकले, ज्या आईला मला मारण्यासाठी आज्ञा दिली, माझी आई आणि माझे भावंड मला जिवंत करून हवे. बापानं ते जिवंत केले, कारण शंकरांचा शिवजींचा अवतार जमदग्नी ऋषी त्या ठिकाणी जिवंत झाले. दिवसामागं दिवस निघून गेले आणि एक वेळेला सहस्रार्जुन नावाचा एक राजा आला.
इंद्रानं रेणुका मातेला लग्नामध्ये खूप काही दान दिलं होतं. पारसमणी दिला, चिंतामणी दिला, हत्ती घोडे रथ सगळं काही दान केलेले, कामधेनू गायी दिली, कल्पवृक्ष दिले आणि एवढं काही स्वर्गाचं वैभव त्या ठिकाणी तिला दिलेलं आहे. ती आनंदी होती. परंतु तो सहस्रार्जुन जो होता तो कामधेनू गायी नेण्यासाठी आला. हिनं सांगितलं, नाही नाही, माझ्या इंद्रदींनी मला दिलेली ही गोमाता आहे, आम्ही देणार नाही. जमदग्नी ऋषींनी विरोध केला, मला त्या ठिकाणी गौमाता देण्यासाठी विरोध केला, म्हणून त्या ठिकाणी जमदग्नी ऋषीला त्या सहस्रार्जुनानं मारून टाकलं आणि हिलाही त्या ठिकाणी मारहाण केली. सहस्रार्जुन मेला, त्या ठिकाणी सहस्रार्जुन गायी घेऊन गेला. जमदग्नी ऋषी आता मेलेले. परशुरामाजींना अत्यंत दुःख झालं आणि वडिलांचं शिर घेऊन द्वारका, काशी सगळ्या ठिकाणी तीर्थयात्रा करू लागले. परशुरामजी मन एकाग्र होईना, दुःख मनामध्ये झालेलं आहे. त्यावेळेला माहूरगडला गेले. ऐका बरं. आणि माहूरगडला गेल्यानंतर दत्तात्रयांची भेट झाली आणि दत्तात्रयांना सांगितलं की मला कोरी जागी जागा हवी माझ्या वडिलांचा अंत्यविधी करण्यासाठी, मला त्या ठिकाणी त्यांना स्थान देण्यासाठी मला कोरी जागा हवाय हवी. त्यावेळेला दत्तात्रयांनी त्यांना स्थान सांगितलं. त्या ठिकाणी आई म्हटली, बाळा वडील आता निघून गेले, मी तुझ्या वडिलांच्या व्यतिरिक्त जीवन जगू शकत नाही, मला जावं लागेल त्यांच्याबरोबर. आई तू जाऊ नकोस, मला त्या ठिकाणी कोण प्रेम देईल, जवळ कोण करील, आई मला तुझी अत्यंत गरज आहे. पण आईनं सांगितलं, नाही बाळा, वडील तुझे गेले म्हटल्यानंतर जमदग्नी ऋषी गेले, मी पतिव्रता नारी, मला जावं लागेल. त्यावेळेला आई रेणुका त्या ठिकाणी पतीच्या समवेत गेल्या. आता मात्र आई नाही, वडील नाही, अत्यंत दुःखी मनानं परशुरामजी तिथं बसलेले आणि सारख्या आठवणीमध्ये चिंतन करू लागले. माझी आई होती, माझ्याकडून अपराध घडला होता, वडिलांच्या सांगण्यावरनं मी आईचं शिर उडवलं होतं, पण आईचं हृदय, मला आईनं कुठल्याच प्रकारच्या वेदना, कुठल्याच प्रकारचे अपशब्द माझ्याबद्दल वापरले नाही. माझी प्रेममूर्ती माझ्या जीवनातून गेली, माझ्या आयुष्यातून गेली आणि दुःख दुःखी झाले परशुरामजी बसलेले. तेवढ्यात आकाशवाणी झाली, बाळा मी इथेच आहे, त्या ठिकाणी मी सदैव तुमचं सर्वांचं रक्षण करील, सर्वांमध्ये माझा निवास आहे, तू नाराज होऊ नकोस. पण तुला माझं दर्शन करण्याची इच्छा असेल तर आता सध्या मी तुझ्या पाठीमागे प्रगट होणार आहे, पण तू मात्र मागे वळून पाहू नकोस. असं म्हटल्यानंतर खरं तर माझी ही जी बोलते हे खरंच आहे का? आणि म्हणून रेणुका माता वरती येत होती तोपर्यंत परशुरामजींनी पाठीमागं पाहिलं आणि फक्त तांदळाच तोपर्यंत वरती आलेला होता, का कुठला हाच भाग वरती आलेला होता. आणि तेवढ्यात महाराज पाठीमागून येणारं जे शरीर आहे ते पुन्हा आलं नाही. म्हणजे तेव्हापासनं फक्त रेणुका मातेचं जे स्थान आहे माहूरगडला, फक्त आपल्याला तांदळाच्या रूपामध्ये मैयाचं दर्शन आहे. अशी मा भगवती अनेक भगवतीनं त्या ठिकाणी अवतार धारण केलेले. मी तुम्हाला काल सांगितलं ना, बावन्न शक्तिपीठ त्या ठिकाणी भगवान शिवजी आपल्या सतीचं शरीर घेऊन फिरत असताना ज्या ज्या ठिकाणी तुकडे पडले ना शरीराचे, त्या त्या ठिकाणी हे शक्तिपीठ निर्माण झाले. एक माहूरगडची रेणुका माता आपल्या गावामध्ये मैयाचं पवित्र स्थान आहे. कथा आपण श्रवण करतो आहे. कथा श्रवण करत असताना काल मी तुम्हाला दिव्य दिव्य भगवतीचे, दिव्य दिव्य भगवंताचे चरित्र.